मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांची बदली, पोलीस निरीक्षक किरण रासकर नवे प्रभारी. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांची पोलीस मुख्यालयाकडे बदली करण्यात आली असून मिरज शहर पोलीस ठाण्याच्या प्रभारी म्हणून सध्या जत पोलीस ठाण्याचे प्रभारी असलेले किरण रासकर यांची मिरज शहर पोलीस ठाण्याच्या प्रभारी म्हणून बदली करण्यात आली आहे. तर याबाबतचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले आहेत. तत्कालीन पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे विनंती बदलीचा अर्ज केला होता. त्याच्या अनुषंगाने या बदल्या करण्यात आल्या. केवळ एक वर्षापेक्षा कमी कार्यकाळ पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात घालवला. तर त्यांच्या कार्यकाळात गणेशोत्सव, लोकसभा आणि विधानसभा निवडणुका शांततेत पार पडल्या. तर याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून आज गुरुवारी दुपारी तीन वाजता पत्रकारांना देण्यात आली.